बघा, एका काही मुदतीत सातशे पन्नास रुपये मुद्दलाचे व्याज पन्नास रुपये मिळते सर, तर पूर्वीच्या निम्म्या दराने व पूर्वीच्या मुदतीच्या दुप्पट कालावधीत दोन हजार एकशे पन्नास रुपयावर म्हणजे या दोन हजार एकशे पन्नास रुपये मुद्दलावर किती व्याज मिळेल असा प्रश्न. हा प्रश्न तुम्ही सूत्र समीकरणाच्या साह्यानं सोडवू म्हणाल तर सुटत नाही. हे काही बाय लॉजिक प्रश्न असतात, सोडवायचे लेकरांनो लक्ष द्या. सातशे पन्नास रुपये या मुद्दलाचं लेकरांनो लक्ष द्या. सातशे पन्नास ही जी लेकरांनो मुद्दल आहे ही आहे मुद्दल. या सातशे पन्नास वर काही मुदतीमध्ये मिळणारं व्याज आहे पन्नास रुपये. बाय लॉजिकली प्रश्न सोडवायचे कसे? आता पूर्वीच्या निम्म्या दरानं, पहिली गोष्ट पूर्वीच्या व्याज दराच्या आता व्याजदर निम्मा करायचा. आता व्याजदर काय करायचा? व्याजदर करायचा आता सर निम्मा, म्हणजे व्याजदर निम्मा केला. इथं हे जे व्याज आहे पन्नास, ज्या दरानं हे व्याज पन्नास मिळते, आता व्याजदर जर निम्मा केला तर हे मिळणारे व्याज सुद्धा निम्म होईल. गोष्ट तुमच्या लक्षात येत असेल. व्याजदर जर निम्मा आम्ही करतो तर मिळणारं व्याज सुद्धा निम्म होते. मग आता व्याज किती? पंचवीस रुपये. आणि पूर्वीच्या मुदतीच्या दुप्पट कालावधी केला. पूर्वीची जी काही मुदत आहे लक्षात घ्या, इथं ही जी काही या पहिल्या व्यवहारातील मुदत असेल, मुदतीचा कालावधी दुप्पट. आता मुदतीचा कालावधी काय करायचा?
दुप्पट करायचा, मुदतीचा कालावधी दुप्पट. लक्षात घ्या, व्याजदर निम्मा, मुदतीचा कालावधी दुप्पट. मग निम्म्या व्याजदरानं मिळणारं व्याज पंचवीस, आता कालावधी दुप्पट करायचा म्हणजे या व्याजाची सुद्धा दुप्पट करा. म्हणजे इथं हे व्याज पन्नास रुपये असं स्वरूप धारण करेल. म्हणजे हे पन्नास आणि हे पन्नास ही गोष्ट, हे प्रकरण ॲज इक्वल या लागलं, साधर्म्यता दर्शवा लागलं. उत्तराप्रत पावलं टाकायचे कसे? इथं सातशे पन्नास, इथं मुद्दल आणि इथं व्याज. सरळ सरळ सातशे पन्नास मुद्दल असताना मिळणारं व्याज पन्नास आहे. इथं सुद्धा तोच अर्थ आहे. व्याजदर निम्मा केला, मुदत दुप्पट केली. लक्षात घ्या, म्हणजे ही गोष्ट इक्वल व्हायला लागली. सातशे पन्नास मुद्दल असताना व्याज पन्नास, हे इक्वल व्हायला लागली. लक्षात यायला का नाही तुमच्या? इथं सुद्धा पन्नास रुपयेच व्हायला लागलं या घोडा टोटल घडामोडी करून. व्याज किती व्हायला? पन्नास. इथं सुद्धा व्याज पन्नासच आहे. लक्षात घ्या, म्हणजे सातशे पन्नास मुद्दल असताना व्याज पन्नास, तर आता मुद्दल दोनशे दोन हजार एकशे पन्नास असताना व्याज किती हा प्रश्न मनाशी करा. त्रिराशिक पद्धतीनं सोडवून एकवीस पन्नास गुणिला पन्नास, याचा अर्थ दोन हजार एकशे पन्नासचा गुणाकार पन्नास सोबत छेदस्थानी सातशे पन्नास. समोर हा प्रश्न, या शून्याला हे शून्य घालवा, पाच गुणिला पंधरा पंच्याहत्तर आणि हा भाग जातो लेकरांनो एकशे त्रेचाळीस पॉईंट तीन, म्हणजे एकशे त्रेचाळीस पॉईंट तीन रुपये हे या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न विचारला दोन हजार एकशे पन्नास रुपयावर किंवा दोन हजार एकशे पन्नास रुपये मुद्दलावर किती व्याज मिळेल, त्याचं उत्तर एकशे त्रेचाळीस पॉईंट तीन रुपये. ओके, सरळ व्याज ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.